Hi, hello, hi, hello, hi. Hello, hi, hi, hello. Okay, जाने देतो. Hi, hello. Hi Dwarkadas Pedke. Hi, hi, hello. Okay. Hello, hi. कशा आहात सर्व?
Hello, hi. Okay, so भरपूर दिवसानंतर आलो लाईव्ह. भरपूर म्हणजे भरपूर दिवसानंतर, लय गॅप झाली मोठी. खूप दिवसानंतर आलोय. सध्या माझ्या यूट्यूबवर कुठलाच व्हिडिओ येत नाही, नाही शॉर्ट जास्त, Vlog तर नाहीच नाही. Vlogला पण लय टाईम झाला. मोठी म्हणजे लय मोठी गॅप झाली. सॉरी, आता लवकरच Vlog येतील आपले, बघूया. प्रशांत, हॅलो प्रशांत, हाय. कुठून लाईव्ह बघते ते पण सांगा. सो रांगोलीचा Vlog लवकरच येईल. मी पूर्ण मे महिना झाला एक पण रांगोलीचा Vlog केला नाही, कारण की आमच्या इथे प्रॉब्लेम जरा झालता. सो आता बघूया कधी होतंय. आता कॉलेज वापस चालू होतील, कॉलेज वगैरे. मी पनवेलवरून, कोलीकोपर. तुम्ही कुठून आहात प्रशांत? चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा सर्वांनी. आपले 2K झाले तेव्हा मी लास्ट होते तेव्हाच लाईव्ह आलतो, नंतर मी काय आलो नाही, थोडासा प्रॉब्लेम होता म्हणून नाही आलो आणि Vlog पण नाही. सो समजून घ्या, लवकरच आपले डेली Vlog चालू होतील. नाही, मी Aagri आहे, विदर्भातील नाही. विदर्भ म्हणजे कसं? अच्छा, तुम्ही हॅलो, हाय. सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनलला. माझं आता सेकंड इयर चालू आहे आता म्हणजे या महिन्या पुढच्या 15 तारखेपासून सेकंड इयर चालू. जेवण झालं का सर्वांचं? एवढ्या लवकर कोणाचं नसेल, आमचंच लवकर असतं. मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकत असतो, तर बघत राहा. हो, रिझल्ट लागला. काय नाही, ये येड्यांसारखं काय नाही.
मी इकडे बस, मला वाऱ्यावर बसू दे ना.
डिस्टर्ब करायला आली ती मम्मी. मम्मीला मी हाकलवली. हे काय नाही काय फालतू मेसेज करणाऱ्यांना ना असं लई राग येतो माझा यांच्यावर. येताना ते येताना फालतू काही ना काही लिहत बसतात. यांच्यावर रिपोर्ट करायचा मेंटल. आणि यो कोण आहे ना त्याच्यावर रिपोर्ट करा, सॉरी रिपोर्ट करा याच्यावर. मेंटल हवं कोण आहे त्याच्यावर. सरकी डोक्याच्या काही ना काही येताना शहाणपणा करू नको जास्त, नांदी नको लागू ना, येऊ घराने येऊन मारू. फालतू कमेंटसाठी आम्ही ते येत नाही. फालतू कमेंट तिथे टाकू नका कोणीचा त्या मेंटल सारखा. अरे मी म्यूट केलता कारण की ते मम्मी आलती नुसती टाइमपास करायला येते ती. या असे मेंटल येतात काही ना काही कमेंट करतात, डोका फिरते यांच्यावर. हॅलो हाय, माझं जेवण झालं. ओके, आमचं पण लवकरच असतं, 8:30ला जेवण असतं. सो बोला काय चाललंय तुमचं सर्वांचं? Vlog बघायला आवडतात का? सध्या तर नाही Vlog कुठलंच टाकलं नाही Vlog, फक्त लास्ट टाकलेला आम्ही फिरायला गेलतो तोच काशीद बीच तोच, तो पण मिनी व्लॉगच होता. आणि येईल आता Vlog लवकरच. मी कधी बोललो मागं आपला मागं एकदा लाईव्ह होतो तेव्हा बोललेलो का आपला Vlog येईल रांगोलीचा, तो अजून येतोय. मे महिन्यात सुट्ट्या कपाला आल्या. 7 वाजता जेवण. ओके, आमचं 8:30ला होतं करेक्ट रोजचं. सर्वांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Vlog कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. चला 8:28. मी पहिल्यांदा आलो. Thank you आलास त्यासाठी. आणि सबस्क्राईब करून ठेव, जेणेकरून माझे जेव्हा जेव्हा Vlog येतील तेव्हा तेव्हा तुला नोटिफिकेशन येईल. सो सबस्क्राईब कर.
Thank you so much. So guys, चला आता मी लाईव्ह जास्त नाही एंड करतोय. लवकरच आपले ब्लॉग्स येतील रेसिपी वगैरेचे. सो असंच सपोर्ट करत राहा आणि लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगत जा कुठला तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग कुठला पाहिजे, जेणेकरून आम्ही तो ब्लॉग करण्याचा प्रयत्न करू. आणि आपले रांगोळीचं चॅनल आहे, म्हणजे रांगोळीचं जास्त मी टाकतो, तर रांगोळीचं नक्कीच येतील. सो थोडासा आता वेट करा, लवकरच मी रांगोळीचा ब्लॉग टाकणार आहे. थोडासा प्रॉब्लेम आहे आमच्या इथं अजून चालू आहे, तर मी नक्कीच टाकेल. किती व्हिडिओ झाले आतापर्यंत माझे? आता भरपूर व्हिडिओ झालेत, म्हणजे Vlog जास्त नाही पण शॉर्ट व्हिडिओ जास्त आहेत. टोटल दोन्ही मिळून 500 जास्त वरती आहे.
मला बोलवलीस नाही ना कुत्र्या, थापड देईल एक.
गप नाही आहे, शिवा देते म्हणा. थांब तशी तर अशी मी बोल,
मग तुला मला येऊ दे.
कोणतरी डिस्टर्ब करायला येतोच. ही बघा इथं बस अशी, ही आमची प्रांजल केस काय. ओके, आणि मला इंस्टाग्रामला पण नक्कीच फॉलो करा, Ritesh Mhatre ऑफिशियल या चॅनल आहे, तर तिथं पण सबस्क्राईब करा.
आणि
गबस मी बोलतोय ना, नसली ना बरा वाटतं लाईव्ह मध्ये, म्हणून मी कोणाला घेत नाही.
का
मम्मीला पण मी नाही हाकलवली. चल बाय, ओके बाय.
बाय.
तर आता मी पण लाईव्ह एंड करते. इथं बस बाबू, जशी मी एंड करते आता. तर thank you for watching my live. तर चला गाईज, असाच सपोर्ट करा. Bye bye Pranjal, bye bye.
Bye, see you, tata, good night, see you, tata.
नाही, गुड नाईट.
रात झाली ना.
येस, चला बाय. सध्या पुरते मी शॉर्ट टाकतोय, तर शॉर्टला लाईक करा आणि शॉर्टच्या कमेंटमध्ये पण सांगा कुठला ब्लॉग आता नक्की नेक्स्ट कुठला पाहिजे तो.
नेक्स्ट आता आम्ही नेक्स्ट मध्ये करू.
चला बाय बाय. तू कशाला बोलतो, मी बोल सांगते ना, पागल आहे का
मग त्यांनी मला मगाशी काय बोलवलास ना?
तू? रडवतीस बोलतो.
मी कुठं राहत होतो?
मम्मी मला सांगायला आलती त्याच.
आता बघ, Vlog बंद केलास ना, Vlog बंद झाला तर तुला अशी थापरवील ना.
चला आता आपला ब्लॉग लवकर. हा ही मला बोलते गाईज लाईव्ह बंद झाल्या, ही मला मारणार आहे. मी एंडच नाही करत. मग
बोलायला
तुला कशाला बोलू, तू मला वाटलं का फोनावर बघत अशी तुझे,
मी काय फोन ना होय, मी काय फोन होय,
मग काय वाचतोस तू?
मी काय
चला, बाय बाय, सी यू.
ये देख.
काही ना काही करू नको निसा, काही ना काही का बस.
आता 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 तू बस तू.
चला आता आपला आपण जेवायला. जेवलीस?
नाही जेवला. तू पण जेवला?
नाही जेव नाही जेवलं मी पण. चालू जेवायला. चला गाईस, गुड नाईट.
कोण नाही सीताता.
आणि
अरे आप्पा, आम्ही आता झोपता.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Vlog डेली येत राहतील. तर bye bye, good night, have a nice night. आता नाईट चालली, डेट बोलू शकत नाही. Bye bye.
Night नाही झाला आणि पागल समज. आता चल चल चल.